नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पैलवान अशोक पाटील तात्या यांचा वाढदिवस ऐतवडे बुद्रुक येथे विविध कार्यक्रमांनी संपन्न. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. वृक्षारोपण पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी आमदार भगवानराव साळुंके आप्पा व रयत क्रांती संघटनेचे युवा नेते सागरभाऊ खोत यांच्या हस्ते झाले. तसेच यावेळी क्रिकेट मॅच स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी आमदार भगवानराव साळुंके व युवा नेते सागरभाऊ खोत यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव पाटील तात्या यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमुख मान्यवर यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी युवा शक्तीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या प्रमाणात युवकांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख उपस्थित कार्यक्रमाचे आयोजक संतोष माने, बाबासो गायकवाड, सर्जेराव गायकवाड, तुकाराम खटावकर, संतोष माने आप्पा, राहुल काळुगडे, प्रकाश कांबळे, प्रतीक कांबळे, आशिष कांबळे, अभिजित कांबळे, रमेश कांबळे तसेच ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आज आपल्या ऐतवडे आज आपल्या ऐतवडे बुद्रुक गावामध्ये कुरळूप गावचे आदरणीय अशोक तात्या, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन या ठिकाणी आदरणीय संतोष माने आणि आदरणीय सर्जेराव बापू गायकवाड यांच्या टीमच्या वतीने करण्यात आले होते. एक चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. असाच आदर्श सगळ्या युवा पिढीने खऱ्या अर्थानं घ्यावा की जेणेकरून रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब लोकांना त्यांना जेव्हा गरज असेल तेव्हा रक्त खऱ्या अर्थानं ह्या आज रक्तदान केलेल्या शूरवीरांच्यामुळे मिळेल आणि असे समाज उपयोगी कार्यक्रम नेहमीच झाले पाहिजेत. आणि तात्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगला उपक्रम त्या ठिकाणी बापूंनी, आदरणीय संतोष भाऊंनी राबवला, त्याबद्दल त्यांनाही भविष्याच्या वाटचालीसाठी मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि आदरणीय अशोक तात्यांना सुद्धा आमच्या रयत क्रांतीकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो असं पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.